वन्दे मातरम्। वन्दे मातरम्। सुजला सुफला मलयज शीतला शस्यश्यामला मातरम्। वन्दे मातरम्। वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम्। वन्दे मातरम्। वन्दे मातरम्।
माता सुशीलादेवी साळुंखे, महामानव स्वामी विवेकानंद आणि ज्यांच्या नावानं हे महाविद्यालय आहे ते रामकृष्ण परमहंस यांच्या स्मृतींना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. या मुक्तिदिनाच्या निमित्तानं सर्वच मराठवाड्यातल्या बंधू भगिनींना मी या निमित्तानं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या मराठा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य आदरणीय फुलसागर सर, त्याचबरोबर लॉ कॉलेजचे प्राचार्य आदरणीय कृष्णमूर्ती सर, तसंच बी एड कॉलेजचे प्राचार्य आदरणीय कांबळे सर, सर्व प्राध्यापक वर्ग, बंधू भगिनी, मला वाटते अनपेक्षितपणे आज येण्याचा योग आलेला होता. वास्तविक सगळ्यांनाच माहीत आहे की सांत्वनपर भेटीच्या निमित्तानं मी या ठिकाणी आलेलो होतो. मात्र प्राचार्यांनी विनंती केली की मुक्ती संग दिनाच्या निमित्तानं देखील तुम्ही तिथं उपस्थित राहा आणि निश्चितच या निमित्तानं इथं उपस्थित राहण्याचा योग आला, त्याचा निश्चितच आनंद आहे.
आपल्याला सगळ्यांनाच मला वाटते सर्वजण विद्वान प्राध्यापक मंडळी आहेत, त्यामुळे मी मराठवाडा मुक्तिसंग्रामाचा इतिहास सांगितला पाहिजे असं नाही आहे. मात्र आज निश्चितपणे अभिमान वाटतोय की शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी स्थापन केलेला या Ramkrishna Paramhansa Mahavidyalaya आणि एकंदरीत या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या या शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून मराठवाड्याच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था देते याचा निश्चितपणे अभिमान या निमित्तानं मला वाटतोय. कारण आपल्याला सगळ्यांनाच याची कल्पना आहे की या Ramkrishna Paramhansa Mahavidyalaya असेल किंवा बी एड कॉलेज असेल, डी एड कॉलेज असेल किंवा लॉ कॉलेज, या भूमीला अनेक मान्यवर लोकांची परंपरा लाभलेली आहे. एक उदाहरण आपल्याला द्यायचं झालं तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू आदरणीय डॉक्टर देवानंद शिंदे साहेब हे देखील या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. अनेक राजकीय नेते देखील या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत आणि निश्चितच या महाविद्यालयाचं आणि स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचं नाव उज्ज्वल करण्याचं काम हे माजी विद्यार्थी आणि त्याचबरोबर आपल्या या महाविद्यालयाचे अनेक गुरुदेव कार्यकर्ते करत आहेत. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की या महाविद्यालयाला अनेक नामवंत प्राचार्यांची परंपरा लाभलेली आहे. किंबहुना आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की या महाविद्यालयाच्या यशाचा पाया रचण्याचं काम ज्या प्राचार्यांनी केलं ते आदरणीय राक्रू कणबरकर सर, ज्यांनी पुढं जाऊन शिवाजी विद्यापीठाच्या कुलगुरू कुलगुरू पदाची देखील यशस्वीरित्या जबाबदारी पार पाडली. तर निश्चितच या मराठवाड्याच्या शैक्षणिक विकासामध्ये आपल्या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचं योगदान निश्चितच आपल्याला सर्वांनाच अभिमानास्पद वाटावं अशा पद्धतीनं हे योगदान स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेनं दिलेलं आहे आणि त्यामध्ये महत्त्वाची भूमिका जी आहे ती आपल्या आपण सर्व गुरुदेव कार्यकर्त्यांची भूमिका ही अतिशय मोलाची आहे. आणि या निमित्तानं मला आवर्जून सांगावंसं वाटतं की मराठवाडा आपल्या महाराष्ट्राच्या एकंदरीत जे विभाग आहेत त्या विभागामध्ये काही बाबतीत मराठवाडा जरी पाठीमागं असला तरी या महाराष्ट्राच्या विकासामध्ये मराठवाड्यातील अनेक जे नेते लाभले आणि त्या त्यामध्ये अनेक मुख्यमंत्री महाराष्ट्राला जे लाभले त्यामध्ये विलासराव देशमुख साहेब असतील, अशोक चव्हाण साहेब असतील किंवा बाबासाहेब भोसले साहेब असतील किंवा अनेक नाम म्हणजे मुख्यमंत्री आपल्या राज्याला लाभले आणि त्यांच्या माध्यमातून या मराठवाड्याच्या भूमीनं महाराष्ट्राच्या विकासामध्ये आणि पर्यायानं संपूर्ण देशाच्या विकासामध्ये मोठं योगदान या महाराष्ट्रामध्ये आणि एकंदरीत देशाच्या विकासामध्ये दिलेलं आहे. त्याचा सार्थ अभिमान तुम्हा आम्हा सर्वच व्यक्तींना आहे. आणि निश्चितपणे या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासामध्ये आपण सर्वांनी देखील या निमित्तानं योगदान द्यावं अशी या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो. शिक्षणाच्या विकासामध्ये आणि एकंदरीत देशाचा आणि या मराठवाड्याचा शाश्वत विकास व्हावा या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मोलाची भूमिका बजावूया अशी या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना या मराठवाडा मुक्ती दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं राहून गेलं, या मुक्तीसंग्रामामध्ये ज्यांनी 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 योगदान दिलं ते सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्यांनी नेतृत्व केलं या मराठवाडा मुक्तीसंग्रामाचे ते स्वामी रामानंद तीर्थ असतील किंवा गोविंद गोविंदभाई श्रॉफ असतील, आणि त्याबरोबरच ज्या ज्यांनी ज्यांनी या मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये हौतात्म्य पत्करलं त्या सर्वांनाच मी या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
कांबळे सर आणि उपस्थित सर्व गुरुदेव कार्यकर्ते, आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला आणि खऱ्या अर्थानं मराठवाडा जो आहे तो सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम राजवटीतून मुक्त झाला. म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तेरा महिन्यानंतर मराठवाड्याला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालं. आपला भारत देश ब्रिटिशपूर्व आणि ब्रिटिशकालीन काळामध्ये भारतामध्ये अनेक संस्थानं होती. त्यामध्ये राजे, महाराजे, बादशहा, निजाम इत्यादी राज्य त्यांचं राज्य होतं आणि त्यांच्या आपसात लढाया होत असत, भांडणं असत आणि नेमकं त्यांच्या भांडणाचा फायदा घेऊन व्यापाराच्या स्वरूपाने आलेले मदत करायची आणि दुसऱ्याचा पाडाव करायचा, म्हणजे दोघाचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ किंवा फोडा आणि झोडा ही कूटनीती वापरली आणि प्रत्येक संस्थानिकांना आपलं मांडलिक करून घेतलं आणि सगळा देश ताब्यात घेतला. जाताना देखील त्यांनी भारताची फाळणी केली, पाकिस्तानची निर्मिती केली आणि जे संस्थानिक होते त्यांना दोन पर्याय दिले, एक तर भारतात सामील व्हा किंवा पाकिस्तानात सामील व्हा. त्यावेळेला पाचशे पासष्ट संस्थानिकांपैकी पाचशे बासष्ट संस्थानिक भारतामध्ये विलीन झाले आणि हे मोठं कार्य जे आहे ते आपले त्यावेळचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं. परंतु तीन संस्थानिकांनी याला नकार दिला. त्यामध्ये जम्मू काश्मीर, जुनागड संस्थान आणि हैदराबादचं निजामाचं संस्थान. हैदराबादचं जे संस्थान होतं ते भा-, भारतामध्ये दोन नंबरचं मोठं संस्थान होतं आणि निजामाने भारताला स्वातंत्र्य मिळायच्या आधीच जाहीर केलं होतं की मी भारतात विलीन होणार नाही किंवा पाकिस्तानातही विलीन होणार नाही, माझं राज्य हे स्वतंत्र राहील.
आणि त्या पद्धतीने त्यांनी तशी तयारीही केली होती. त्याची स्वतंत्र फौज होती, दळणवळण यंत्रणा होती, पोस्ट बँक इत्यादी सगळी जय्यत तयारी त्यांनी केली होती. एवढंच नाही तर ब्रिटिशांच्या मदतीने, ब्रिटिशांची त्यांना फौज होती, त्याच्या मदतीने त्यांनी युनोमध्ये, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनमध्ये स्वतंत्र राष्ट्राचा दर्जा मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू होते. परंतु ही निजामाची जी राजवट होती ती जुलमी होती आणि इथल्या नव्वद टक्के प्रजेला ती मान्य नव्हती. त्यांना भारतामध्येच विलीन व्हायचं होतं आणि हे भारताच्या अखंडतेच्या दृष्टीने आणि एकात्मतेच्या दृष्टीने हे महत्त्वाचं होतं. त्यासाठी इथल्या जनतेने हा लढा सुरू केला, मराठवाडा मुक्तीसंग्राम. त्यावेळेला मराठवाड्यातले जिल्हे तसेच कर्नाटकातील काही जिल्हे आणि तेलंग सध्याचं तेलंगणा यातले काही जिल्हे असं मिळून निजामाचं संस्थान होतं. या मराठवाडा मुक्तीसंग्रामाचं नेतृत्व त्यावेळेला स्थानिक नेत्यांनीच केलं. त्यामध्ये प्रामुख्याने आत्ता सरांनी सांगितलं की गोविंदभाई श्रॉफ आणि रामान स्वामी रामानंद तीर्थ यांनी या लढ्याचं नेतृत्व केलं आणि जे खेडोपाडी प्रत्येक नागरिकांनी ही चळवळ उभारली. त्यावेळेला निजामाचा जो सरदार होता कासिम रजवी यांनी रजाकार नावाची संघटना स्थापन केली होती आणि त्या संघटनेने सर्वसामान्य जनतेवर अतोनात अन्याय केले. मग एक तर इंग्रजाची राजवट होतीच आणि त्यापेक्षाही भयंकर अशी ही निजामाची राजवट होती आणि रजाकाराचे अत्याचार होते. तर महिलांवरती अत्याचार होते, लहान मुलांवरती अत्याचार व्हायचे आणि सर्वसामान्याची लूट केली जायची. या विरोधात सगळ्या जनतेने लढा उभा केला. प्रत्येक खेड्याने अगदी रजाकाराच्या विरुद्ध सशस्त्र उठाव केला आणि या लढ्याला शेवटी सरदार वल्लभभाई पटेल यांनी याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी मिलिटरी ॲक्शन केली, पोलीस ॲक्शन या नावाने. कारण पो मिलिटरी ॲक्शन म्हटल्यानंतर दुसऱ्या राष्ट्राच्या विरुद्ध केल्याची ॲक्शन होते, म्हणून त्याला त्यांनी पोलीस ॲक्शन असं नाव दिलं. आणि तेरा सप्टेंबरला ही कारवाई सुरू झाली आणि सतरा सप्टेंबरला म्हणजे पाचच दिवसात त्यांनी निजामाचा पाडाव केला. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबादमध्ये सरदार वल्लभभाई पटेलांना निजाम शरण आला आणि निजामाची राजवट ही संपुष्टात आली. तर अशा पद्धतीने आपला मराठवाडा हा मुक्त झाला आणि या मुक्तिसंग्रामामध्ये सर्वसामान्य जनतेने लढा दिलेला आहे. त्याचं नेतृत्व केलेले आणि सर्व या चळवळीमध्ये सहभागी असलेल्या लोकांनी अनेकांनी हुतात्मे पत्करलं, अनेकांनी हाल अपेष्टा सहन केल्या. या सर्वांप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करूया, त्यांना अभिवादन करूया आणि त्यावेळेला जर हा लढा, या लढ्याचं महत्त्व असं आहे की तो लढा जो आहे तो स्थानिकांनी दिला आणि त्यावेळेला जर हा लढा दिला नसता आणि निजामाच्या डावपेचाप्रमाणे जर त्याचं राज्य स्वतंत्रच राहिलं असतं तर आपला देश अखंड राहिला नसता किंवा एकसंध राहिला नसता. त्या दृष्टीने राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीनेही हा लढा खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे या लढ्यामध्ये सहभागी असलेल्या सर्वांना आपण अभिवादन करूया. लोकशाही मूल्य आणि राष्ट्रीय एकात्मता दृढ करण्याचा आपण निश्चय करूया. मी आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्तिसंग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वागतम सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
स्वागतम सुस्वागतम हो थोर आले पाहुणे.
स्वागतम सुस्वागतम हो शब्द झाले चांदणे.
राहू द्या आशिष तुमचा ज्ञान भक्तांसोबती. राहू द्या आशिष तुमचा ज्ञान भक्तांसोबती. मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे. मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे.
स्वागतम सुस्वागतम हो थोर आले पाहुणे. स्वागतम सुस्वागतम हो शब्द.
झाले चांदणे.
त्या गुरुजन पालकानो कौतुकाची थाप हो.
त्या गुरुजन पालकानो कौतुकाची थाप हो.
सोहळ्याचे स्वप्न आहे आपणाला जिंकणे.
आपणाला जिंकणे, आपणाला जिंकणे. स्वागतम सुस्वागतम.
स्वागतम सुस्वागतम.
हो देव आले पाहुणे.
स्वागतम सुस्वागतम हो शब्द झाले चांदणे.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
स्वागतम सुस्वागतम. स्वागतम सुस्वागतम. स्वागतम सुस्वागतम.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना.
और थर्ड
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
सब लोगों के तीन तीन सब्जेक्ट होते हैं, और ये कंपलसरी है। रेगुलर पोस्ट ग्रेजुएशन में एम ए या एम एस सी एक ही
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच मुझी प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच.
प्रार्थना हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
मध्ये वापरामध्ये इंग्लिश म्हणजे काय? काटा आहे, एक जर्नलचा आहे, बुक्स आहे, वापरामध्ये संस्कृतमधले आहे.
आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने। रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, तोड़ेंगे हम जो भी तू बुने.
हे एक सोर्स म्हणजे आता देशमुख मॅडम
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के? तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे.
आ, मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
सरसों से भरे खलियान मेरे, जहाँ झूम के भंगड़ा पा ना सका, आबाद रहे वो गांव मेरा, जहाँ लौट के वापस जा ना सका.
ओ वतना वे मेरे वतना वे, तेरा मेरा प्यार निराला था, कुर्बान हुआ तेरी असमत पे मैं कितना नसीबों वाला था.